सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या बुटफेक घटनेचा साक्रीत तीव्र निषेध. जनराज्य न्यूज नेटवर्क साक्री. भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यावर एका मनुवादी प्रवृत्तीच्या वकिलाने न्यायालयाच्या कार्यवाहीदरम्यान केलेल्या बुटफेकीच्या अशोभनीय प्रकाराचा साक्री तालुक्यातील नागरिक व विविध संघटना समाजबांधवांनी एकमुखाने तीव्र शब्दांत निषेध व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर साक्री येथील नागरिकांच्या वतीने तहसीलदार साहेबराव सोनवणे मार्फत महामहिम राष्ट्रपतींना निषेध निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की, न्यायसंस्थेतील सर्वोच्च पदावरील व्यक्तीवर अशा प्रकारे हल्ला करणे ही केवळ वैयक्तिक बदनामी नसून भारतीय लोकशाही, संविधानिक संस्था आणि न्यायव्यवस्थेवरील गंभीर आघात आहे. व पुढे निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, हा प्रकार अत्यंत लाजिरवाणा, असभ्य आणि असहिष्णुतेचे द्योतक आहे. अशा कृतींमुळे न्यायसंस्थेवरील जनतेचा विश्वास कमी होण्याचा धोका वाढला आहे. तसेच या कृत्याला जबाबदार व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी सर्व समाजबांधवांच्या वतीने न्यायसंस्थेचा सन्मान राखण्याचे आणि संविधानिक संस्थांप्रती आदर टिकवून ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. तहसीलदार यांना समाज बांधवांच्या वतीने संविधानाची प्रत देण्यात आली. निवेदनावर कमलाकर मोहिते, राजेंद्र वाघ, प्राध्यापक कैलास वाघ, राजेंद्र सामुद्रे, शरद वाघ, रजनीकांत वाघ, प्राध्यापक R D Salve, D M Mohite, Nanaji More, Prakash Wagh, Jaywant Shinde, Sharad More, Dilip Suryavanshi, G T Mohite, Ravindra More, Ramrao Bachhav, Suryakant Bachhav, Pandit Ahire, Kamlesh Mohite, Nana Dhalwale, Dilip More, Dada Pawar, Karbhari Ahire यांच्यासह समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आम्ही राष्ट्रपती महामहिम यांच्याद्वारे आमच्या ज्या आजच्या ज्या भावना आहेत, राकेश चौधरी आपलं राकेश त्यांच्यावर आहे, त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना ताबडतोब अटक करून झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण या देशामध्ये अशा पद्धतीची जर मनोवृत्ती असेल तर देश धोक्यात या ठिकाणी येणार आहे. आणि या ठिकाणी आम्ही असं लोकांनी या ठिकाणी त्यांना अटक केलेली नाही आणि म्हणून दिल्ली पोलिसांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध, त्यांचा जाहीर निषेध करतो. दिल्ली पोलिसांचा सर्व मान्यवरांच्या व- वतीनं आजचं निवेदन या ठिकाणी आम्ही देत आहोत. या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत. अ, त्यांच्या वतीनं आजचं हे निवेदन आमचं हे आम्ही या गोष्टीचा तीव्र निषेध करतो, अतिशय तीव्र निषेध करतो.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, राकेश तिवारीचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. राकेश तिवारीचा जाहीर निषेध.
राकेश तिवारी को कड़ी सजा मिलनी चाहिए. राकेश तिवारीवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. राकेश तिवारीवर कठोर कारवाई झालीच पाहिजे.